हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मिस्टरांनी येताना काळबादेवीतून कालवी आणली. ती इकडे मिळत नाहीत, म्हणजे आईकडे वगैरे आमच्या ह्या साईडला. बाकी मच्छी येते, शिंपले येतात, म्हणजे मुळे तिसरे, पण ही कालवी येत नाहीत, कारण ही कशी खराब होतात पटकन. त्यामुळे तिथल्या तिथं लोकलमध्येच ही मार्केटमध्ये विकली जातात. तर काल सासूबाईंनी घेऊन ठेवलेली होती. ही 100 रुपयाची आहेत हा डब्बा. तर मग ती त्यांनी काल फ्रीजरमध्ये ठेवलेली होती आणि मिस्टर आता दुपारी आलेत, तर ते आता आपण साफ करून घेऊया. ह्याच्यामध्ये कच असते, म्हणजे कालवीचं जे शेल असतं, तर एखाद दुसरे त्याच्यामध्ये असण्याची शक्यता असते. ही पण भाजूनच काढलेले, जशी मी मागे दाखवली होती, मी जशी केली तशीच. पण हे एक्सपर्ट आहेत आमच्या गावातले काढणारे, त्यामुळे त्यांची बघा अगदी मस्तपैकी. आणि आताची कालवी जी आहेत ही बघा कशी मोठी आणि ही ताजवलेली कालवी आहे. आमच्या कालव्यांमध्ये आम्ही कमी फोडली होती, त्याच्यामध्ये म्हणजे इतकी मोठी आणि ही नव्हती. ही बघा, ही आता भाजून कालवी एवढी आळलेली आहे. तर चला आपण एक एक ही कालवी आधी सगळ्यात पहिले साफ करून घेते मी, आणि मग ह्याचं आई बनवणार आहे आज ही कालवीची रेसिपी. तर मग तिची रेसिपी मग बघूया, आधी मी साफ करून घेते.
तू आता कसे लावू शकतो? आधी टेक्स्ट, नंतर लाईन, नंतर 8, नंतर 7. ही काय आहे?
तर इथे कांदा, टोमॅटो आणि कोकम घेतले मी थोडीशी. ही आपली साफ केलेली कालवी आणि त्या कालवीचं थोडंसं पाणी आणि आलं लसूण पेस्ट. तर चला मग आपली कढई तापते, यामध्ये घालूया तेल.
एक डबा पुरेल काय?
तर आता कांदा घालते फोडणीला. तर कांदा चांगला परतून झाल्यावरती आपण त्यामध्ये घालूया टोमॅटो. तर आता टोमॅटो घातला आहे, तो पण आता चांगला परतून घेऊया.
तर आता यामध्ये मी हळद आणि लाल तिखट घातले. तर आता ते परतून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते. तर आता आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकली. चांगलं आता कडेने तेल सुटलं आहे. आता यामध्ये हे आपण कालवी टाकूया. तरी चांगली परतून घेऊया. तर ह्यामध्ये वेगळं पाणी घालायची गरज नाही, ह्या पाण्यामध्येच ती आता शिजतील. आणि आधी मीठ टाकायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये मीठ पण असतं, जसे सिंपल्यांना असतो खारटपणा तसाच ह्याच्यामध्ये पण असतो. तर पूर्ण आटलं, गरम मसाला वगैरे टाकते वेळेस आपण ह्याची चव बघून मीठ घालायचं. तर चला आता ह्याला चांगलं मस्तपैकी शिजू द्या. तर ह्याच्यावरती आपण आता हे झाकण ठेवूया आणि छान वाफ काढून घेऊया. गॅस थोडा मीडियम ठेवूया. तर आता झालं आहे काय बघूया. मध्ये आता गरम मसाला टाकून घेऊया आणि मिठाची चव बघून. तर आता यामध्ये मी मीठ पण घालून घेतलं आहे. आता हे थोडं आटलं की यामध्ये आपण खोबरं घालायचं आणि कोकम टाकून घेऊया. तर आता पाणी आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. काही लोक ही पाणी न घेता नुसती जशी आपण कोलंबी करतो तसं ते पाणी निचरून अशी तव्यावरती सुद्धा कोलंबीसारखी परतून घेऊ शकतो आपण, किंवा त्याचे कालवीचे भजी पण छान होतात. मी गेल्या वर्षी घरी बनवले होते सासरी आमच्या. तर जर मिळाले तर नक्की रेसिपी तुमच्याशी मी शेअर करेन. तर चला मग आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालूया. तर आता आपली कालवी बघू शकता मस्तपैकी तयार झालेली आहे. कडेने छान तेल सुटलं आहे. तर पटापट माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.